HM GHATMATA NEWS.
बोरगाव येथे शाळकरी मुलाचा विहिरीत बुडून मृत्यू;कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद. कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव येथील पाटील वस्तीवर पोहण्यासाठी गेलेल्या 16 वर्षीय शाळकरी मुलाचा विहिरीत बुडून मृत्यू झाला. अभिराज संदीप पाटील, राहणार बोरगाव असे त्याचे नाव आहे. ही घटना बुधवारी 22 मे रोजी दुपारी 3 वाजता घडली. अभिजित हा पोहण्यासाठी पाटील वस्तीवरील विहिरीवर गेला होता. त्याने विहिरीत उडी मारली. उडी मारल्यानंतर अभिजित वर आलाच नाही. घटनेची माहिती समजताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे हवालदार कनसे आणि नाईक अभिजित कासार घटनास्थळी तातडीने दाखल झाले. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात या अपघाती मृत्यूची नोंद झाली आहे.
HM GHATMATA NEWS.